शिवरायांशी तुलना करण्याची हिंमतच कशी? अहिल्यानगरमध्ये विकृत विचारांचे दहन, हिंदूंचा महासंग्राम सुरू. छत्रपती शिवरायांबद्दल करण्यात आलेल्या वक्तव्याचे अहिल्यानगरमध्ये तीव्र पडसाद उमटले आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या विधानाच्या निषेधार्थ सकल हिंदू संघटनेच्या वतीने हर्षवर्धन सपकाळ आणि टिपू सुलतानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत हा निषेध आंदोलन करण्यात आले. नगरच्या माळीवाडा परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समोर सकल हिंदू संघटनेकडून जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतानशी करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप करत आंदोलकांनी संताप व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना काही लोक टिपू सुलतानशी करण्याचा प्रयत्न करत आहेत, हा अतिशय दुर्दैवी प्रकार असल्याचं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी म्हटले आहे. टिपू सुलतानने अनेकांचे धर्मांतर केले, मोठे षडयंत्र रचले गेले होते. अशा व्यक्तीची तुलना शिवाजी महाराजांशी करणे महाराष्ट्राचा मावळा कधीही सहन करणार नाही. या निषेधार्थ आज काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. असे विचार आम्ही पायाखाली तुडवू असा इशाराही संग्राम जगताप यांनी दिला.
गेल्या दोन दिवसापूर्वी हर्षवर्धन सपकाळ या व्यक्तीनं या महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना काही धर्मांध लोकांशी म्हणजे विशेषतः टिप्याशी करण्याचा प्रयत्न या हर्षवर्धन सपकाळ व्यक्तीनं केलेला होता. याचा निषेध म्हणून आज हर्षवर्धन सपकाळ यांचा पुतळ्याचं दहन, प्रतिकात्मक दहन आज सबंध महाराष्ट्रामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तालुका स्तरावरती आज महाराष्ट्रभर करण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगानं अहिल्यानगरीमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीजवळ या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये काही असे आहेत की कुठेतरी हळूहळू छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काहीतरी वेगळी वक्तव्य करायची, काहीतरी कुठेतरी कोणाशी तरी तुलना करायची. आता त्या टिप्याचा इतिहास जर पाहिला तर त्यांनी या भारतामध्ये अनेक लोकांचं धर्मांतर केलेलं होतं. म्हणजे हिंदूमधून त्यांनी मुसलमान करण्यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये एक षडयंत्र आखलं गेलं होतं. अनेक लोकांचं धर्मांतर देखील केलं होतं. हा इतिहास सांगतो, इतिहासाच्या पानामध्ये आजही त्या गोष्टींचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून अशा लोकांची तुलना शिवाजी महाराजांची करणं हे अत्यंत म्हणजे दुर्दैव आहे की असे लोक कुठेतरी उदयास येतात. हे फक्त राजकीय स्टेटमेंट नसून याच्यामध्ये वेगळं षडयंत्र आहे. याचा आपण पाहतो की काही लोकांचं मी अनेक वेळा सांगत असतो की काही लोक आता म्हणजे काही खतना झालेले लोक आपण पाहत असतो, पण मी अनेक वेळा सांगत असतो काही लोकांची मानसिक खतना झालेली असते. तर तसं एक जिवंत उदाहरण आपल्याला आज हर्षवर्धन सपकाळ यांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतं की त्याचं हळूहळू इस्लामीकरण करायचं, कारण की लोकांच्या मनामध्ये वेगळ्या धर्माचं काहीतरी इस्लामीकरण घालण्याकरता हा प्रयत्न आपल्याला त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतो. म्हणून असं महाराष्ट्रामध्ये कदापि कुणी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा सहन करणार नाही, ते कदापि होऊ देणार नाही. असे विचार ज्या ज्यावेळेस उद्या येतील त्या त्यावेळेला ते विचार पुन्हा पायाच्या खाली घालण्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचाराचे मावळे हे केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही देखील वेळोवेळी दाखवून देण्याचा प्रयत्न आम्ही करत राहणार आहोत.
प्रतिनिधी Swami Gosavi, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.